शिवसेना नेते आणि उद्धव ठाकरे देशमुख कुटुंबियांची भेट घेणार, संजय राऊतांची माहिती. देशमुख कुटुंबियांची फसवणूक, शिवसेना या प्रकरणात लक्ष घालणार असल्याचं राऊतांचं वक्तव्य. ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी ठाकरेंची शिवसेना सक्रिय, सगळ्या नेत्यांची शिवसेना भवनात प्रत्येक आठवड्याच्या मंगळवारी आढावा बैठक होणार. नाराजांची बाजू समजून लवकरच संघात्मक बदल करण्याचा मानस. महादेव मुंडे हत्या प्रकरणात साक्षीदार तपासात सुरुवात. बीडच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांची स्थानिक गुन्हा शाखेकडून तपासाला सुरुवात. गेल्या 15 महिन्यापूर्वीच्या हत्येचा तपास पहिल्यांदा करण्यासाठी पथक परळीत. कल्याण डोंबिवलीतील बेकायदा इमारती पाडण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सरकार सर्वोच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत. नागरिकांची फसवणूक करणाऱ्या बिल्डर्सवरती कठोर कारवाईच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चेसाठी येणारे विषय हे आधीच लीक करणाऱ्या मुख्यमंत्र्यांची तंबी. बैठक आधीच विषय लीक करू नका, मुख्यमंत्री करून तीव्र शब्दात संताप व्यक्त. नवी मुंबईतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेल्या 32 माजी नगरसेवकांची भाजपात घरवापसी. त्यामुळे आता विधानसभा वेळी शरद पवार गटात गेलेले संदीप नाईक ही भाजपात परतणार का, याकडे सर्वांचे लक्ष. महाराष्ट्र सायबर विभागाने राखी सावंत, समय नैनासह 50 नामवंत सेलिब्रिटींना चौकशीसाठी समज बजावला. या प्रकरणी आतापर्यंत 5 लाख जणांचे जबाब नोंदवले. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी आरोपी हितेश मेहताची EOW light detector चाचणी करणार. दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष लक्ष. साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्रातील 3 वरिष्ठ अधिकारी दिल्लीमध्ये तळ ठोकून. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आज सोलापूर दौऱ्यावर. सरनाईक बस आगाराला भेट देऊन पाहणी करणार आणि त्यानंतर ते सोलापूर ते धाराशिव ST बसने प्रवास करणार असल्याची माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.